शिल्पकार असा, पत्रकार असा, नाही तर कोणी असा राजकारणी असा, तो ध्यास घेऊन उपयोग नसतो, त्याचा तो श्वास व्हावा लागतो. मला असं वाटतं की हा पन्नास वर्ष मी श्वास घेतोय आणि तो नाटक म्हणून घेतोय, नाटक घडवण्यासाठी करतोय. आणि एकदा श्वास झाल्यानंतर मग काय, आणखीन आणखीन वीस वर्षानंतर सत्तर वर्ष पूर्ण झाले की सत्कार. आता काय म्हणजे शेवटच्या श्वासापर्यंत पण श्वास घेत होता, आता कंटाळा आलाय, पासष्ट वर्ष श्वास घेतोय, आता थांबतो जरा आठ दिवस, असं काही होत नाही. तर त्याच्यामुळे हे शेवटच्या श्वासापर्यंत सुरू राहील. आपल्या गप्पांच्याकडे येऊया. हे तिघं जे माझ्याबरोबर आहेत हे सगळे तसे म्हणजे ह्यांचा जो काही प्रवास आहे त्यातला विशाल जर सोडला, कारण विशाल हा मूळचा पुसेगाव पुसेसावळीचा आहे आणि त्याचं शिक्षणसुद्धा पुसेसावळीच्या आसपास खेड्यामध्ये झालं आणि त्यानंतर तो कोल्हापूर मुंबईला गेला शिक्षणासाठी म्हणून. आणि मग त्याचं जे आत्ताचं जे लेखक म्हणून करिअर आहे ते सगळं मुंबईमध्ये घडलेलं आहे त्या संपूर्णपणे. पण लहानपणापासून तो शाळेमध्ये असताना गणेशोत्सवामध्ये अभिनय करणं, काहीतरी बसवणं वगैरे हे उपोद्यात त्याचे चालू होते आणि म्हणून मुंबईत गेल्यानंतर त्याला एक वेगळी दिशा मिळाली. किंवा माझ्याबरोबर नितीन दीक्षित आहे. दीक्षित नितीन दीक्षितची पहिली एकांकिका उलटा पुलटा, आणि त्या एकांकिकेला मी परीक्षक होतो आणि त्याच वेळेला मला कळलं होतं की ह्या बाळाचे पाय पाळण्यामध्ये चांगलेच दिसत आहेत. आणि त्यावेळेच्या पण भाषणामध्ये मी बोललेलो होतो आणि त्यावेळेला मी त्याला पहिलं बक्षीस दिलेलं होतं संपूर्ण, असं आठवतंय मलाही. त्याच्यानंतर त्याची आलेली एक एकांकिका होती, त्याच्यामध्ये कॉम्प्लेक्स नावाची एकांकिका होती. तो जिथं राहत होता त्या ठिकाणी शेजारी एक ग्राउंड होतं छोटंसं आणि तिथं ही सगळी लहान मुलं खेळायची. आणि ते जाता येता मी पण त्या कोल्हटकर आळीतलं ते ग्राउंड बघितलेलं होतं आणि त्या तिथं खेळायची. आणि त्याच्यानंतर ज्यावेळेला त्यानं कॉम्प्लेक्स नावाची एकांकिका लिहिली तर त्या ठिकाणी एक एक इमारतीचं बांधकाम सुरू झालं आणि हळूहळू हळू तिथं खेळणाऱ्या मुलांचा जो काही खेळ होते, गेम होते, ते ते कसे असे बंदिस्त होत गेले आणि ती मुलं घरामध्ये किंवा अपार्टमेंटमध्येच काहीतरी खेळ खेळायला लागली. आणि ती एकांकिका पाहिल्यानंतर मी म्हणलो होतं, अरे विलक्षण हा लेखक आहे. कारण एक लक्षात ठेवा की आपण समवयीन काही किंवा माझ्या आधीचे किंवा माझ्या बरोबरचे काही लेखक असतात, एक लेखक दुसऱ्या लेखकाच ऐकत नाही, वाचत नाही, त्याचं कौतुक करत नाही, असं आपण साधारणपणे हे करतो. माझीच आपण म्हणतो ना रेड, मराठी शब्द आला की जरा थोडंसं आपण हे होतो, तर त्या पद्धतीनं, तर अशा पद्धतीनं मला एकदम असं विलक्षण वाटलं, का क्या बात आहे, म्हटलं काय सुंदर हा हा मुलगा लिहितोय. किंवा आता हा सुद्धा आपल्या मकरंद शेजारी बसलेला मकरंद सुद्धा जवळजवळ मला वाटतं बावीस तेवीस वर्ष आज आता या थिएटरमध्ये काम करतोय. सुरुवातीच्या काळामध्ये त्यांचं ट्रिपल सीट नावाचं नाटक मी बसवलेलं होतं. आणि तुम्हाला सांगतो की सातारमधलं नाटक, सातारमधला नाट्यविचार हा छबिलदासला गेला पाहिजे. मुंबईतली मोठी चळवळ होती की जे ब ब तेंडुलकर वगैरे या मंडळींनी सुरू केलेली होती. त्यानंतर त्याच्यामध्ये अनेक लोक होते. त्याच्यानंतर दुसरा कुठं झाला पाहिजे प्रयोग, तर एन सी पी मुंबईमध्ये झाला पाहिजे. तिसऱ्यांदा प्रयोग कुठं झाला पाहिजे, तर तिसरा झाला पाहिजे आपला हा ब याच्यामध्ये आपल्या पृथ्वी थिएटरला झाला पाहिजे. असं एक त्यावेळेला आमचं एक एक हे असायचं, वेगळ्या पद्धतीचं नाटक करणारं.
त्याच्यामध्ये बाबा छबिलदासला तुषार बद्रीचं नाटक झालं का झालं, तुषार बद्रीचं वाचन झालं, सगळं झालं. एन सी बीला नाटक झालं का नाटक झालं, मुंबईत झालं का झालं, दिल्लीत झालं का झालं, कलकत्त्यात झालं का झालं, गोव्यात झालं का झालं, सगळीकडे झाली नाटकं. परंतु पृथ्वी थिएटरवरती माझं नाटक झालं नव्हतं किंवा मी तिथं नाटक केलं नव्हतं. हा साताऱ्यामधला पहिला कलावंत आहे की ज्याचं पृथ्वीमध्ये नाटक मकरंद होतं. म्हणजे त्यांनी खूप वेगळं, आणि ते ट्रिपल सीट मी बसवलेलं नाटक होतं, मी प्रयोगाला नव्हतं, परंतु ते नाटक त्यांनी तिथं केलेलं होतं. तर त्याच्यामुळं ना की प्रायोगिक किंवा समांतर रंगभूमीवरचे काही मापदंड होते आणि आहेत की तिथं तिथं तुम्ही पोचलात म्हटल्यानंतर काहीतरी नक्कीच काहीतरी बाबा तुमच्याकडे वेगळं आहे, तुमच्याकडे काहीतरी वेगळं आहे, तिथं हे पोचलेले. आणि आता त्याबरोबरीनं आपल्याकडे विशाल आहे बरोबर. विशालनं जेवढ्या म्हणून मराठी वाहिन्या आहेत त्या सगळ्या वाहिन्यांवरती त्यांना मालिका लिहिलेल्या आहेत. अठरा मालिका लिहिल्यात आत्तापर्यंत. गंमत नाही आहे लक्षात घेतो. आत्तासुद्धा त्याची मला वाटते दादा ही चालू आहे, तीन मालिका आत्ता त्याच्या चालू आहेत संपूर्णपणे. नुसत्या मालिका त्यानं लिहिलेल्या नाही आहेत, तर त्याच्याबरोबर त्यानं एकांकिका लिहिलेल्या आहेत. त्याचं लेखकाचा पुतळा नावाची एकांकिका महाराष्ट्र गाजवली नाही तर प्रत्येकाला, प्रत्येक लेखकाला, प्रत्येक दिग्दर्शकाला आणि प्रत्येक रंगकर्मीला अंतर्मुख करून बघायला लावणारी अशी एकांकिका आहे. ती माझ्या फेस्टिवलमध्ये झाली होती, हाऊसफुल प्रयोग होता.